वादळी बैठक झाली असं याला भेटली.
नाही, काही नाही, वादळी बिदळी कोणाला कळलं हो तुम्हाला? काही आतल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं का? बघते त्याची काही
काय नेमकं पर्यावरणात
पण काय नाही, पण काय
वाद. आता ही बैठक अकॅडमिक झाली.
काय नेमकं?
मी इथे पर्यावरण मंत्री म्हणून आणि संपर्क मंत्री म्हणून मला कुठलंही बंधन नाही की कुठल्या क्षेत्राची बैठक आहे. काही गोष्टीविषयी माझा स्वतःचा आक्षेप होता, तो म्हणजे प्रदूषणाचा. काही तक्रारी आल्या, काही पेपरमध्ये बातम्या आल्या, त्या अनुषंगाने राखेचं प्रदूषण तसंच मुरुमाचा इलिगल काढणे आणि वाळूचा इलिगल उपसा आणि हे सगळ्या माफिया याच्या संदर्भामध्ये आपण बैठक घेतलेली आहे. यामध्ये मी अधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहेत की यामध्ये कोणतीही चतुराई करायची गरज नाही. आपण जे निर्णय मी आता दिलाय त्या निर्णयाप्रमाणे जर कारवाई नाही झाली तर त्या अधिकाऱ्यांना सुद्धा कारवाईला सामोरं जावं लागेल. प्रदूषण नाही झालं पाहिजे. राखेचं आम्हाला राख कोण घेते, कितीला विकते, कितीला घेते हे आमचा विषय नाही, पण ती बंद कंटेनरमधनं झाली पाहिजे, ती इलिगल त्याची वाहतूक नाही झाली पाहिजे. त्याच्याबद्दल सक्त सूचना मी दिलेल्या आहेत आणि पोलीस एसपींना सांगितलं की त्यांना सहकार्य करा ॲक्शन घेण्यासाठी, कारण ते घाबरून ॲक्शन घेत नाही. वाळूचा अवैध उपसा हा थांबवला पाहिजे. त्याच्यासाठी तंत्रज्ञान वापरून रेव्हेन्यूचे आणि एसपीचे ह्याचे पोलिसांचे अधिकारी वापरून ह्याच्यामध्ये तात्काळ त्याच्यावर निर्बंध आणले पाहिजेत. आणि आता जे मुरुम आहे, जे डोंगर आहेत, ते ज्या पद्धतीने पोखरून केले त्याच्यामुळे प्रदूषण तर होणारच आहे आणि पर्यावरणाचा फार मोठा ऱ्हास झाला आहे. त्याच्याबद्दलचा एक रिपोर्ट मी त्यांना मागितलेला आहे आणि अशा प्रकारचं कुठेही दिसलं तर त्याच्यावर कारवाई करा, त्याच्यावर कुठलंही ॲक्शन घेण्यासाठी अजिबात मागे पुढे बघायची गरज नाही असं मी त्यांना सांगितलेलं आहे.
ताई.
याच्या पलीकडे कुठलाही प्रश्न मला विचारायचा नाही. Pankaja Munde सोडून जर तुम्ही काही विचारलं तर तुम्ही या जिल्ह्याला अजून खड्ड्यात घालणार आहात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.